नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो शेवटी जुन्या पेन्शनसाठी सो घातलेला संप मागे घेण्यात आलेला आहे सरकारशी बातचीत केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जे आव्हान दिले ते आपण आता ऐकणार आहोत तर संप कसा मागे झाला या संबंधाने आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या चॅनलवर पहिल्यांदा प्लीज एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा धन्यवाद तर बातमी पूर्ण बघाने आपल्या प्रतिक्रिया द्या महाराष्ट्र विधानसभा नियम सत्तेच्या समोर मी या ठिकाणी निवेदन करू इच्छितो राज्यातील राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी समन्वय संघटनेने आपल्या विविध मागण्यांसाठी दिलेल्या निवेदनावर माझ्या अध्यक्षतेखाली व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये काल दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी एक बैठक झाली या बैठकीमध्ये आमदार तसेच विविध संघटनेचे प्रतिनिधी वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते सदर बैठक ही जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भातील असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी सुरू केलेलं आंदोलन व त्यावर यापूर्वी शासनाने नेमलेली सुबोधकुमार समिती या समितीमार्फत शासना ने शासनास प्राप्त झालेले अहवाल व या संदर्भातील शासनाची भूमिका यावर बैठकीमध्ये सविस्तर वापो करण्यात आला या बैठकीत उपस्थित असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या मागणीनुसार त्यांच्या संघटनेच्या मान्यतेबाबत मुख्य सचिवांना निर्देश दिलेले आहेत अधिकारी कर्मचारी संघटनेने ज्या ज्या मागण्या केलेल्या होत्या त्या सर्व सकारात्मक भूमिकेने तपासून त्यावर खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे दिनांक एकतीस पाच दोन हजार एकतीस पाच दोन हजार पाच पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित केलेल्या पदावरील नियुक्तां नियुक्त्यांना यामध्ये महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करणेबाबत याबाबतचा प्रस्ताव मान्य मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येत आहे व याचा लाभ सुमारे सव्वीस हजार अधिकारी आणि या कर्मचाऱ्यांना होणार आहे त्याचबरोबर ऐंशी वर्षावरील निवृत्ती वेतनधारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्तीवेतन अदा करणे या संदर्भातला देखील प्रस्ताव मान्यतेच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे त्याचबरोबर तिसरा सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे वाढवण्याबाबत देखील निर्णय करण्यात येत आहे त्याचबरोबर निवृत्ती वेतन अंश राशीकरण पुनर्स्थापना कालावधी कमी करणेबाबत याबाबतचा देखील प्रस्ताव मान्य करण्यात येत आहे वित्त व लेखा या विभागातील सेवा प्रवेश नियमांबाबत या संदर्भात बैठक झाली असून निर्णय अंतिम टप्प्यात आहे अध्यक्ष महोदय सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या प्राप्त झालेल्या मागण्यांपैकी महत्त्वाची जी मागणी आहे जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भातील आहे यावर विचार करण्याकरिता शासनाने सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली असून सदर समितीचे सदस्य श्री सुधीर श्रीवास्तव वास्तव तसेच केपी बक्षी आहेत जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात नेमलेल्या या समितीने आपला अहवाल गेल्याच आठवड्यात शासनात सादर केलेला आहे यामध्ये समितीने सुचवलेल्या तरतुदी लागू करण्याकरता त्याचा सविस्तर अभ्यास होणं आवश्यक आहे कारण फायनान्शियल इम्प्लिकेशन आणि या संदर्भामध्ये सदर अभ्यास करण्याचे निर्देश अतिरिक्त मुख्य स मुख्य सचिव वित्त व अतिरिक्त मुख्य सचिव सेवा यांना देण्यात आले आहेत हे दोन्ही अधिकारी संघटनेच्या प्रतिनिधींशी विचारविनिमय करून आपले मत मुख्य सचिव यांच्या मार्फत शासनात सादर करतील निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल सदर अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल मी सदनास ग्वाही देऊ इच्छितो की संघटनेच्या मागण्यांप्रती शासन सकारात्मक आहे त्यामुळे संघटनेने सुरू केलेले संप त्वरित मागे घ्यावा व सर्वसामान्य जनतेची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असं मी सर्वांना आवाहन करीत आहे धन्यवाद